चला तर मैत्रिणी, आज आपण चिकन मसाला आणि तरी बनवूया. त्यासाठी लागणारा हा आपला मसाला आहे खसखस, जिरे, हे सर्व खडे मसाले थोडे थोडे, मिरे मिरे दोन तीन, लवंग दोन, हे दीड चमचा धने, लसूण आणि आलं, आणि हे आपल्या हिरवी मिरची आणि लाल मिरची आम्ही भाजून घेतले. आता ह्या तव्यावर हे सर्व भाजून घ्यायचे. प्रथम मी यामध्ये लसूण टाकते. हे सर्व भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर मिक्सरमध्ये काढायचं. मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा हा मसाला सर्व. हा आपला कांदा आणि खोबरं हे भाजून घेतलं आहे. कम कमी मंद आच मंद गॅसवर भाजून घेतलेलं आहे. कोणी गॅसवर पण भाजून घेतात, तसे पण भाजले तरी चालते कांदे कांदा आणि खोबरं. हा असा आपला पूर्ण मसाला तेलात चांगला भाजून घ्यायचा, खाली लागू द्यायचं नाही आणि जास्त मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, नाही तर लगेच हे जे खसखस वगैरे ते जळून जातात. मंद आचेवर आपण आरामात आपला मसाला भाजून घ्यायचा. आता यामध्ये मीठ, हळद आणि आपला भाजलेला कांदा आणि खोबरं हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. मसाला काढून घेतल्यानंतर त्या तेलात हा कांदा आणि खोबरं परतून घ्यायचं त्या तेलामध्येच. आता हे मस्त बारीक करून घ्यायचं. आता ही आपली फोडणीची तयारी. हा घरचा काळा मसाला आहे, कांदा मसाला आहे, हे आपली कोथिंबीर आहे, हे कढीपत्ता आहे आणि आपला भाजलेला सर्व मसाला. हां, अर्धा हे मसाला टाकायचा, अर्धा तरीमध्ये टाकायचा. तर प्रथम आपण मसाला करूया. आपलं कढईमध्ये दोन चमचे मी तेल टाकलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकते. यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. हा लसूण टेचलेला आहे दोन तीन पाकळ्या.
थोडंसं परतू द्यायचं याला. लसणाचा चांगला तडका द्यायचा. तर आता आपण यामध्ये जास्त मसाले नाही टाकलेले, कारण आपण त्या मसाल्यामध्ये सर्व खडे मसाले मिरच्या टाकलेल्या आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट किती खाता त्याच्यानुसार अर्धा चमचा एक चमचा जरी घरातला मसाला आणि कांदा मसाला टाकला तरी चालेल. हा आपला दीड चमचा मी आपला घरातला मसाला टाकलेला आहे. त्याला चांगलं हलवून घ्यायचं. त्यानंतर थोडा कांदा मसाला टाकायचा, हे परतून घ्यायचं. त्यानंतर हा आपण जो तयार केलेला मसाला आहे तो टाकणार आहोत. हां, याला चांगलं परतून घ्यायचं. हे आपलं शिजलेलं चिकन आहे. यामध्ये शिजताना मी कांदा, आलं लसूणची पेस्ट आणि एक दोन मिरे, लवंग, कढीपत्ता, हळद, मीठ टाकून शिजून घेतलेलं आहे. एक टोमॅटो टाकून. आता हे सर्व यामध्ये आपण या मसाल्यात ॲड करूया. हे आपलं शिजलेलं चिकन या मसाल्यामध्ये तुम्हाला किती मसाला लागतो, घरात किती मेंबर आहे त्यानुसार करा. कारण भाजताना मी मोठाले दोन कांदे, अर्धा वाटी खोबरं टाकलेलं आहे. जास्त मेंबर असेल तर तुम्ही त्यामध्ये आपले काळे फुटाणे किंवा भाजकी डाळ पण टाकू शकता. आता हे आपलं यामध्ये मी चिकन टाकते. हे शिजलेलं चिकन ऑलरेडी शिजलेलं आहे, नुसतं परतून घेऊन एक उकळी काढली तरी चालतंय. पण शिजवायची काही गरज नाही, कारण ऑलरेडी आपण चिकन शिजवलेलं आहे. आपल्याला हा आपला मसाला तयार झालेला आहे. याला थोडीशी उकळून थोडंसं मसाला वगैरे त्यामध्ये श मसाल्यात वगैरे शिजवून घ्यायचा, त्याचा अर्क त्यात उतरू द्यायचा मसाल्याचा. नंतर यावर कोथिंबीर टाकायची. हळद, मीठ सर्व टाकलेलं आहे मी, तेव्हा चव घेऊन मीठ आहे, मीठ टाका. आता याला एक दोन उकळी फुटली की आत्ता आपला मसाला तयार होईल.
आता आपण तरीला फोडणी देऊ. आपली तरी आहे तिला फोडणी देऊ. तडका दिला यामध्ये तर म्हणजे तर्रीसाठी यामध्ये मी तेल, कश्मीरी लाल मिरची आणि घरचा थोडा काळा मसाला आणि कांदा मसाला असं करून मी ह्याला वरतून फोडणी दिलेली आहे आणि यामध्ये सोडलेली आहे. ही आपली तरी तयार झालेली आहे. थोडंसं उकळून द्यायचं. चला आता मैत्रिणी, हा आपला काळा मसाला आणि ही आपली तर्री, ती आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि कांद्याबरोबर लिंबू टाकून मस्त छान असं दुपारी जेवण करूया. हे आपली काळ्या मसाल्यातलं चिकन तर्री, हा भात भाकरी किंवा चपातीबरोबर लिंबू टाकून खाऊ शकता. एक वेळेस करून बघा, कमेंटमध्ये सांगा चव कशी झाली. मस्त असं चिकन छानसं शिजलेलं आहे, मसाल्यात पण छानसं शिजलं आहे. हा ना रस्सा, ती तरी आपली. एक वेळेस करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं बनलं.